नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवारची खुळभर दुधाची कहाणी पाहणार आहोत. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधाने भरावा, परंतु हे घडेल कसं अशी त्याला चिंता पडली. प्रधानांना युक्ती सांगितली, दवंडी पिटवली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन या, सोमवारी महादेवांच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. कुणाला काही सुचेनासं झालं. राजाने सांगितल्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही. वासरांना दूध पाजत नाही, मुलांना देत नाही. सगळे दूध देवळात नेलं. गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं घरचं कामकाज आटपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकीसुनांना खाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा तृप्त केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध व फूल घेतलं, 4 तांदळाचे दाणे घेतले, 2 बेलाची पानं घेतली आणि खुळभर दूध घेतलं आणि देवळात आली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं, देवाची प्रार्थना केली. हे महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, तुझा गाभारा भरला नाही, माझ्या खुळभर दुधाने भरणार नाही, पण मी आपली भक्ती भावाने ते दूध तुला अर्पण करते. असं म्हणून राहिलेलं दूध तिने गाभाऱ्याला अर्पण केलं. पूजा घेऊन मागे फिरली. इकडे तर चमत्कारच झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. हे पुजाऱ्याने पाहिले, राजाला कळवलं, परंतु गाभारा कसा भरला त्याचा काही केला पत्ता लागेना. असेच पुढे आणखी 2 सोमवार आले. पुढे चौथ्या सोमवारी राजा बसला. म्हातारी आली, तिने दूध टाकले. त्यावेळेस गाभारा भरला. राजाने तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. राजाने तिला अभय वचन दिले. तिने कारण सांगितलं, तुझ्या आज्ञाने काय झालं? वासरांचे मुलांचे आत्मे तळमळले, मोठ्या माणसांची हाय हाय माथी आली. हे देवाला आवडत नाही म्हणून तुझा गाभारा भरत नाही. त्याला युक्ती काय करावी असे राजाने विचारले. तेव्हा आजी म्हणाली, मुलावासरांना दूध पाजावं, घरोघरी सगळीकडे आनंद करावा, देवाला भक्तीने पंचामृताने स्नान घालावे, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. राजाने म्हातारीला सोडून दिलं आणि गावात दवंडी पिटवली. पुढच्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतात तो काय, देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. त्याने म्हातारीला इनाम दिला. लेक सुना घेऊन म्हातारी सुखाने नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही नांदू. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.